बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
Degloor शहरातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये काँग्रेस पक्षाने आयोजित केलेल्या कॉर्नर बैठकीला आज नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्थानिक मुद्दे, विकासाचे आश्वासन आणि आगामी निवडणुकांसाठीची तयारी यामुळे परिसरात उत्सुकतेचे वातावरण पाहायला मिळाले. प्रभाग क्रमांक 7 मध्ये झालेल्या या कॉर्नर बैठकीत काँग्रेस पक्षाचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी नेतृत्वासमोर आपल्या समस्या स्पष्टपणे मांडल्या, तसेच गेल्या काही वर्षांत प्रभागात ज्या विकासकामांचा अभाव जाणवला त्यावरही प्रश्न उपस्थित झाले. नेत्यांनी प्रभागातील मूलभूत सुविधांचा आढावा घेत आगामी कालावधीत रस्ते दुरुस्ती, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि नागरिकांसाठी आवश्यक असलेल्या सेवांवर जलदगतीने काम करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमादरम्यान युवांनीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवत निवडणुकांमध्ये सक्रिय सहभागाची तयारी दाखवली. प्रभाग क्रमांक 7 मधील या कॉर्नर बैठकीत नागरिकांची अशी मोठी उपस्थिती पाहून काँग्रेस पक्षाचा आत्मविश्वास आणखी वाढला आहे. संपूर्ण अपडेटसाठी व्हिडिओ नक्की पहा, लाईक, शेअर, कमेंट आणि फॉलो करायला विसरू नका. NCN news TV.
गरीबाला बघून दिल्या. तुम्ही माझ्या लोकांच्या माया, बहिणी, मावशी, आत्या सगळ्या जणी माझ्या लेकराच्या डोक्यावर हात ठेवा, तुमच्या पदरात घेवा आणि माझ्या गल्लीमध्ये एक बार माझ्या संगमला जर तुम्ही इजे केल्या तर माझ्या गल्लीमध्ये पोरामध्ये आणि बायामध्ये कधीच फरक पडू देणार नाही. मी तुमचे पाया पडून हात जोडून माफी मागतो. आणि आता आपणाला येणार जाणाऱ्या 8 वर्षामध्ये आमच्या घरामध्ये येऊन आमच्याच गॅसवर चहा करून बाया गडी पिऊन त्याचे मारुती पशी गांड घासून टेकाळे साहेबांना तुम्हाला पाणी देतो हे देतो म्हणून आम्हाला पाणी दिले नाही आणि पाण्याचा आमच्या गलीला त्रास आहे. आणि माझ्या गल्लीतल्या बाया पूर्ण नदीच्या वाटेला संडासला जातात तर त्याच्या कलप खेळायला गाड्या जातात. माझ्या बाया घंटेच्या घंटे उभ्या राहतात रस्त्याला, पण ते लोकांच्या गाड्या काही संपणार. ते मोठे लोक आहेत, ते पैशाचे आहेत, आम्ही गरीबाचे आहेत. माझ्या गरीबाच्या वस्तीमध्ये येऊन थोडं कानामध्ये भैकून माझ्या गलीतल्या पोरायला मध्ये मध्ये घेऊन बोलून फोडून आल्यात. आमचे हात जोडून नमस्कार आहे तुम्हाला, तुमच्या पाया पडतो. नीलम सावे आगे बढो म्हणा तुम्ही सर्व.
फक्त मी सर्वांना विनंती करू इच्छितो की बाबासाहेबांनी जे अधिकार दिलेला आहे, मतदानाचा अधिकार सर्वात महत्त्वाचा, सर्वात श्रेष्ठ अधिकार जर कोणाकडे कुठला असेल तर मतदानाचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये गरीब, श्रीमंत, बाई, गडी किंवा ह्याच्यामध्ये कुठलंच काही हे नाही, प्रत्येकाला समांतर अधिकार आहे मतदानाचा अधिकार. मतदानाने तुम्ही तुमच्या आवडत्या माणसाला कौन्सिलमध्ये पाठवू शकता आणि तुमचे अधिकार, तुमचे जे हक्क आहेत ते तुम्हाला मिळायला पाहिजे आणि मला कोण मिळवून देऊ शकते या गोष्टीचा विचार तुम्ही सर्वजण करू शकता आणि तशा माणसालाच कौन्सिलमध्ये पाठवावं हे मी तुम्हाला सर्वप्रथम विनंती करतो. आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे आपल्या मतदारसंघामध्ये कमीत कमी 15 ते 20 वर्ष झालं ठराविक माणसंच निवडून येतात, ठराविक माणसं निवडून येतात. आता साहेब बोलल्याप्रमाणे, अध्यक्ष साहेब आता बोलले त्याप्रमाणे, कारण त्यांना खात्री आहे 100% की या वस्तीतील लोक किंवा या मतदारसंघातले लोक कशा प्रकारे माझ्या मागे येऊ शकतात आणि त्यांना मी कशा प्रकारे खरेदी करू शकतो हे त्यांना पूर्ण 100% शाश्वती झालेली आहे. एखाद्याला एकाबद्दल भडकवणे, एखाद्याला एखाद्याच्या बद्दल काहीतरी खराब गोष्टी सांगणे आणि भडकवून वेगवेगळ्या पद्धतीनं मत घेणे हे त्यांचा धंदा झालेला आहे. पण लक्षात ठेवा, आता तो तुमचा धंदा बंद झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण एक आहे की या ठिकाणी बसलेल्या सर्व मायबाप जनता आता हुशार झालेले आहेत, त्यांना कळत आहे की सत्य काय, खोटं काय, खऱ्याच्या बाजूने राहायचं की खोट्याच्या बाजूने राहायचं. या वेळेला सर्व मतदार बांधवांनी आणि माझ्या माता भगिनींनी सर्वांनी ठरवलेलं आहे. आम्ही जर रस्त्याला निघालो, आमच्यापेक्षा छोटा माणूस असेल, कधी नमस्कार केला तर आम्ही त्याला नमस्कार दादा म्हणल्याशिवाय समोरून जात नाही. पण त्यांचा विषय कसा आहे, गाडीवरून निघाले 10 जण जर नमस्कार केले तर चेहऱ्याला बघत नाहीत. आमच्या ठिकाणी आम्ही घडलेली घटना आहे साहेब, एक सांगतो तुम्हाला. आपला भारत देश कशा पद्धतीचा आहे की एकमेकाला मान देणं, सन्मान देणं हे आमचा अधिकार आहे. पण आमची एखादी बाई जर त्यांच्या घरी गेली, एखाद्या कामासाठी जर विचारपूस केली तर त्या बाईला वरून आवाज येतो. कुठून? वरून, दुसऱ्या मजल्याहून. बाई कशाला आलीस तू, जा घरी जा, तुझ्या घरी येतो, तिकडे येऊन काम करतो. अरे त्याच आता उमेदवारांना माझं म्हणणं आहे, तुमचे बाया सर्वांना मत मागायला येतात, आम्ही हात जोडून त्यांना सांगतो, आमचे सर्वजण सांगतात की बाबा ठीक आहे ताई मतदान करू, पण या माध्यमातून सांगणं एकच आहे की तुमची बाई असेल किंवा आमची बाई असेल, सर्वांना मान सन्मान इज्जत तेवढीच आहे. त्यामुळं एखाद्याला पाडून बोलणं सोडलं पाहिजे. तुम्ही तुमच्याकडं अधिकार आहे, तुमच्याकडं पद आहे, पैसा आहे, या गोष्टीचं जास्त तुम्ही काही हे करू नये.
मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये होऊ घातलेली नगर परिषद निवडणूक आणि आज त्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची या ठिकाणी कॉर्नर सभा प्रभाग क्रमांक 7 मध्ये घेण्यात आली आणि आज या ठिकाणी शिवसेनेची बुलंद तोफ महेश पाटील आमच्या सोबत आहेत. आपण काय म्हणणार साहेब, आज प्रभाग क्रमांक 7च्या उमेदवाराबद्दल मतदारांना काय आवाहन करणार?
आज प्रभाग क्रमांक 7 अ आणि ब या प्रभागातील आणि नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत बैलके आणि गोरलावार आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत माननीय नीलमवार ताई, त्यांच्या प्रचारामध्ये इथं प्रचंड अशी जाहीर सभा या ठिकाणी झाली. सर्व जाती धर्मातील लोक मोठ्या संख्येनं प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी माता भगिनी युवक सर्व स्तरातील लोक या ठिकाणी उपस्थित होते. या प्रभागातील निश्चित मतदार काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी राहतील आणि या प्रभागातील दोन नगरसेवकाचे उमेदवार गोरलावार आणि बैलके आणि नगराध्यक्ष उमेदवार नीलमवारताई यांना भरघोस मतांना निवडून देऊन स्वर्गीय नीलमवार साहेबांना एक भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतील अशी मला या ठिकाणी आशा आहे.